ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत सद्गुरू श्री शंकर महाराजांच्या कथा. दत्तात्रय गणेश अभ्यंकरांच्या वडिलांपासून महाराज त्यांच्या घरी येत असत. तेही महाराजांना भजत. ते नऊ वर्षांचे असल्यापासून महाराजांच्या सहवासात होते. महाराज त्यांना घेऊन अनेक ठिकाणी फिरले. एकदा महाराज त्यांच्या घरात चादर पांघरून झोपले आणि नुकत्याच जन्मलेल्या बाळासारखे लहान झाले. त्यांनी वडिलांना बोलावून सांगितले, महाराज बाळ झाले आहेत. वडिलांनी पांघरून काढून बघितले तर महाराज पूर्ववत दिसले. बाळरूपाचे दर्शन फक्त दत्तात्रय अभ्यंकरांनाच दिले, इतरांना नाही. एकदा अभ्यंकरांना वाटले महाराजांची स्वाक्षरी आपल्या संग्रही असावी. महाराज म्हणाले, मी सही करणार नाही. अभ्यंकर म्हणाले, मी सही घेणार. दोघांची शर्यत लागली. पुढे महाराज काशीला गेले. पुजाऱ्याच्या घरी राहिले. तिथून अभ्यंकरांना पत्र आले, मला पैशांची गरज आहे. इथे मला कोणी पैसे देत नाहीत, तरी तू पुजाऱ्याच्या नावाने पैसे पाठव. महाराजांचे पत्र वाचून अभ्यंकरांना आनंद झाला. ते म्हणाले, आता युक्ती करून महाराजांना पकडतो. असा विचार करून त्यांनी मनी ऑर्डरने पैसे पाठवले. पुजाऱ्याच्या पत्त्यावर, पण महाराजांच्या नावाने. पोस्टमन पुजाऱ्याच्या घरी गेला. शंकर महाराज कोण म्हणून विचारले. पुजारी म्हणाले, हेच. पोस्टमन म्हणाला, सही करा. महाराजांनी फॉर्मवर सही केली. पोस्टमनने त्यांना पैसे दिले. अभ्यंकरांना पावती मिळाली. सही पाहिली. शंकर दत्तात्रय उपासनी अशी महाराजांची सही होती. त्यांनी ती पावती सीलबंद तिजोरीत ठेवली. जेव्हा महाराज घरी आले तेव्हा अभ्यंकर म्हणाले, महाराज, मी शर्यत जिंकली. तुमची सही माझ्याजवळ आहे. महाराज म्हणाले, अशक्य. असेल तर दाखव. अभ्यंकरांनी तिजोरीतून पावती काढली. पावती पाहिली तर चपापले. पावती सगळी जशीच्या तशी होती, फक्त सही अंतर्धान पावली होती. तेव्हा महाराजांचे चरण धरून अभ्यंकरांनी साष्टांग नमस्कार केला. एकदा दत्तात्रय गणेश अभ्यंकरांच्या घरी महाराज म्हणाले, अंतापूर गावात दावल मलिक म्हणून जो पीर दर्गा आहे तो दर्गा नाही, तर मच्छिंद्रनाथांची समाधी आहे. यावनी राज्यात त्याला दावल मलिक नाव पडले. तिथले पुजारी ब्राह्मण आहेत. एकदा त्या पुजाऱ्याला दृष्टांत झाला. मच्छिंद्रनाथांनी दृष्टांतात स्वतःचे वय दोन हजार वर्षांचे सांगितले.
अभ्यंकरांच्या स्वप्नात रोज त्यांची आई यायची. असे रोज का घडते याची त्यांना काळजी लागली. एकदा महाराजांनी अभ्यंकरांना पैठणला बोलावून घेतले. महाराज नदीत उभे राहिले आणि अभ्यंकरांना म्हणाले, भाताचा पिंड माझ्या पायावर घाल. पिंड वाहिल्यावर महाराज म्हणाले, तुझी आई मुक्त झाली. तेव्हापासून अभ्यंकरांच्या स्वप्नात आईचे येणे बंद झाले. महाराजांनी तिला उद्धरले. महाराज नेहमीच अभ्यंकरांबरोबर खेळायचे. खेळताना त्यांच्या डोक्यावर पाय ठेवायचे. त्याचा परिणाम भस्मींसारखेच अभ्यंकरांच्या डोक्यावर पण महाराजांच्या चरणपादुका उमटल्या होत्या. एकदा अभ्यंकरांची मुलगी आजारी पडली. प्रत्यक्ष महाराज प्रगटले. टोपी चपला ठेवून महाराज संडासात लघवीला गेले. बराच वेळ झाला म्हणून संडास उघडला तर महाराज गुप्त झालेले. टोपी चपला हे महाराजांचे सामान अभ्यंकरांनी पेटीत ठेवले होते. ती पेटी उघडून पाहिली तर ते सामानही गुप्त झालेले. एकोणीसशे बासष्ट साली महाराज महिनाभर अभ्यंकरांच्या स्वप्नात येत होते. माझे सर्व फोटो जमवून ठेव असे सांगत होते. अभ्यंकरांनी सर्व स्टुडिओ धुंडाळले, फोटो मिळाले नाही. इतक्यात स्वामी समर्थ नावाचा स्टुडिओ दिसला. त्यांना सर्व वृत्तांत सांगितला. फोटोग्राफर म्हणाले, माझ्याकडे फोटो आहेत, पण मला महाराजांनी सांगितले आहे कोणाला फोटो देऊ नकोस म्हणून. तुम्ही उद्या या, काय घडते बघू. दुसऱ्या दिवशी अभ्यंकर गेले तर सर्व फोटो मिळाले. किंमत विचारली तर फोटोग्राफर म्हणाला, महाराजच महाराजांचे फोटो नेतात, त्यात किंमत कसली. पुढे पानशेतच्या पुरामध्ये हा स्टुडिओ वाहून गेला. महाराजांचे सर्व फोटो मात्र सुरक्षित राहिले. समाधीनंतर सोळा वर्षांनी ही घटना घडली. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.